नमस्कार. रोज प्रवासातल्या अनुभवांच्या मालिकेत आज आपलं सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. कामाला जायचा माझा रस्ता जरा आडनिडा असल्याने थेट बस मिळाली नाही तर मला 2 बस, 1 बस, 1 रिक्षा असे अनेक प्रकार करत मजल दर मजल करत जावं लागतं. 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. असंच एकदा मला उशीर झाला होता. थेट बस आली नाही म्हणून मी एक बस करून मोठा प्रवासाचा टप्पा उरकला आणि दुसरा टप्पा पटकन पार करण्यासाठी रिक्षा केली. रिक्षा अगदी पटकन जाणं फार आवश्यक होतं. माझ्या हातात वेळेत पोचायला जेमतेम 10 मिनिटं होती आणि 7-8 मिनिटाच्या रस्त्यावर भरपूर रहदारी आणि 4 सिग्नल होते. रिक्षेत बसतानाच रिक्षावाल्याला, काका जरा लवकर चला, उशीर झालाय असं म्हणून मी घाई केली होती. त्यानंही रिक्षा वेगात चालवायला सुरुवात केली. अचानक त्यांनी ब्रेक दाबला आणि रिक्षा अनपेक्षितपणे थांबली. रिक्षाच्या ब्रेकच्या आवाजानं माझी तंद्री भंगली. मी काय झालं म्हणून बाहेर पाहिलं तर रिक्षाच्या पुढच्या चाकापाशी एक अगदी बारीकसं रस्त्यावरचं भटक्या कुत्र्याचं पिल्लू होतं. रिक्षाचा ब्रेक करकचून दाबल्याचा आवाज आणि कुत्र्याच्या ओरडण्याचा आवाज परस्परात मिसळून गेले. मला वाटलं संपलं सगळं. बिचारं मुकं जनावर प्राणाला मुकलं. रिक्षाच्या वेगाचं कारण माझा उशीर असल्यामुळे मी ते फारच स्वतःवर ओढवून घेतलं. मी पटकन उतरले आणि पाहिलं तर कुत्रं फक्त पुढच्या चाकाच्या स्पर्शानं किंचित दाबलं गेलं होतं आणि घाबरून किंचाळलं होतं. त्याला काही गंभीर झालेलं नव्हतं. ज्या क्षणी त्या कुत्र्याला हे जाणवलं ते चटकन उठलं, रस्त्यापलीकडे जायला लागलं. कुत्र्याला काहीच इजा झाली नाही हे पाहताच मी पुढचा विचार करायला लागले. घड्याळात पाहिलं, आता मी पोहोचणार का वेळेवर? या प्रसंगाचा मी फारसा विचार केला नव्हता, कारण कुत्र्याला काही झालं नव्हतं. पण रिक्षावाला तो मात्र रिक्षेतून उतरला. अस्वस्थ होऊन तो रस्त्यालगतच्या फुटपाथवर बसला. मला मात्र क्षणभर वैताग आला की रिक्षाला पैसे घालवूनही मी उशिराच पोचणार आहे. मी रिक्षावाल्याशी बोलायला गेले. म्हटलं, काका चला निघायचं का, उशीर होतोय ना? काका काहीच बोलेनात आणि क्षणात अगदी हळव्या आवाजात म्हणाले, अहो ताई, आज गुरुवार आणि गुरूंचं कुत्रं माझ्या गाडीखाली आलं. माझ्या हातून पाप घडलं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो.
त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष रिक्षाच्या पुढच्या काचेकडे गेलं. केशरी रंगाने गुरुदेव दत्त लिहिलेलं, अक्कलकोट स्वामींचा फोटो पुढे लावलेला. एखादा माणूस असतो भावनिक, पण इतका हळवा. नंतर कितीतरी वेळ न घडलेल्या पापाच्या कल्पनेनं हा माणूस थरथरत होता. रिक्षा चालकाच्या व्यवसायातला राकट दिसणारा माणूस इतका संवेदनशील असू शकतो याचं मला आश्चर्य वाटत होतं. आता पोहोचायला उशीर झाला होताच, किमान त्याचं म्हणणं तरी पूर्ण ऐकावं म्हणून मी त्याचं म्हणणं ऐकत राहिले. गुरुवारी दिवसभर तोंडात पाणीही न घेणारा तो दत्तभक्त घरात अनेक कुत्री बाळगून होता. रस्त्यावरच्या कुत्र्यांना भूतदयेनं खाणं पिणं, औषध, काळजी याचा वर्षाव तर चालूच होता त्यांचा. बोलत बोलत परत रिक्षात आणून स्थानापन्न करण्यात मी कशीबशी यशस्वी झाले. मी म्हटलं, अहो आजचा तुमचा, माझा आणि त्या कुत्र्याचाही दिवस चांगला होता काका, म्हणून काही झालं नाही. हळवे झालेले काका स्वतःला सावरत म्हणाले, अहो कुत्र्याला काही झालं नाही हे पाहिल्यावर आधी मी चाक पाहिलं गाडीचं. रक्ताचा थेंबही नव्हता चाकाला. फार वाईट असतं ताई ते. रिक्षा चालकांच्या समजुती या विषयावर मला नवीन माहिती मिळणार म्हणून मी लगेचच विचारलं, का हो, वाईट का असतं इतकं? त्यावर ते म्हणाले, अहो एकदा का चाकाला रक्त लागलं की चाकाला रक्ताची आस लागते आणि मग एक तरी जीव घेतल्याशिवाय ते राहत नाही. रिक्षावाल्या काकांचा भाबडेपणा अगदी मनाला भिडला. गाडीखाली कुत्रं येण्याच्या प्रसंगातले तीन घटक, मी, रिक्षावाला आणि कुत्रं. प्रसंग घडण्यापूर्वी प्रत्येकाची मनस्थिती किती वेगवेगळी आणि या प्रसंगानंतर किती निरनिराळे परिणाम झाले होते आमच्यावर त्या एकाच प्रसंगाचे. मला परिणाम म्हणून पोहोचायला 20 मिनिटं उशीर झाला, पण त्या 20 मिनिटात माणसाच्या असहाय्यतेचं, भाबडेपणाचं आणि सच्चेपणाचं दुर्लभ दर्शन मला झालं होतं.
तुम्हाला ही रोज प्रवासाच्या अनुभवांची मालिका कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लगेच करा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.